Lok Sabha निवडणूक अगदी तोंडावर आलेली असताना आता देशभरातील विरोधकांवर कारवाईचा बडगा सुरू झाल्याचं चित्र निर्माण झालंय. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे नेते arvindkejriwal यांना नुकतीच ईडीनं अटक केली असताना आता काँग्रेसलाही प्राप्तिकर विभागानं मोठा दणका दिलाय. प्राप्तिकर विभागानं काँग्रेसला नोटीस बजावली असून 1823.08 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. हे नेमकं प्रकरण काय आहे तेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय for the people news. Lok Sabha निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर देशभरात प्रचाराला सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीत आता काँग्रेसला प्राप्तिकर विभाग अर्थात incometaxdepartment कडून 1800 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. यापूर्वीच प्राप्तिकर विभागानं काँग्रेसच्या सर्व बँक खाते गोठवण्याची कारवाई केली होती. याच कारणानं काँग्रेसच्या नेत्यांनी आमच्याकडे निवडणूक लढवण्यासाठी नेत्यांच्या विमान, रेल्वे आणि बसच्या तिकिटांसाठी पैसे नाहीत असं म्हणत सत्ताधाऱ्यांवर आरोप केला होता. सोबतच ही निवडणूक आम्ही जनतेच्या पैशांवर लढवू असं आव्हानही दिलं होतं. काँग्रेसचे माजी खासदार अजय माकन यांनी सांगितल्याप्रमाणे 1993-94 साली congress अध्यक्ष सीताराम केसरी होते. त्यावेळेच्या नोटिसा आज पाठवल्या जातात. अर्थात 1993-94 साली congress पक्षानं अपेक्षित असणारी कर रक्कम न भरल्याचा ठपका ठेवत एकूण 53.9 कोटी रुपये रकमेवर व्याज लावत हा दंड प्राप्तिकर विभागानं ठोठावलाय. याच प्रकारे गेल्या 5 वर्षांचा थकीत प्राप्तिकर भरण्याची नोटीसही काँग्रेसला देण्यात आली आहे. नवीन डिमांड नोटीस 2017-18 ते 2020-21 या मूल्यांकन वर्षासाठी प्राप्तिकर विभागाकडून काँग्रेसला जारी करण्यात आली असून त्यात दंड आणि व्याजाचा समावेश करत एकूण 1800 कोटी रुपयांचा दंड केलाय. याच संदर्भात अलीकडे काँग्रेसनं कर रकमेच्या पुनर्मूल्यांकनाविरोधात न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली होती. सोबतच मार्च महिन्यात दिल्ली उच्च न्यायालयानं काँग्रेसवर कारवाई करण्यासाठी दिलेल्या आदेशाला आव्हान देणारी याचिकाही काँग्रेसनं दाखल केली होती. मात्र या दोन्ही याचिका न्यायालयानं फेटाळल्यानं आता काँग्रेसची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. दिल्ली उच्च न्यायालयानं वेगवेगळ्या मूल्यांकन वर्षांशी संबंधित काँग्रेसच्या एकूण 4 याचिका फेटाळून लावल्यात. या याचिका 2017-18, 2018-19, 2019-20 आणि 2020-21 या मूल्यांकन वर्षांशी संबंधित होत्या. तसेच यापूर्वी 22 मार्च रोजी न्यायालयानं 2014-15, 2015-16 आणि 2016-17 या वर्षांसाठी प्राप्तिकर विभागानं सुरू केलेल्या पुनर्मूल्यांकन प्रक्रियेला आव्हान देणाऱ्या काँग्रेसनं दाखल केलेल्या याचिकाही फेटाळून लावल्या होत्या. काँग्रेसनं आयकर वसुलीच्या विरोधात ITATशी संपर्क साधला होता आणि प्राप्तिकर विभागाच्या वसुली आणि बँक खात्या गोठवण्याच्या कारवाईला स्थगिती देण्याची मागणी केली होती. तसेच प्राप्तिकर विभागानं सुनावणीच्या निकालाची वाट न पाहता बँकांकडे असलेली खाती गोठवली असं काँग्रेसनं आपल्या तक्रारीत म्हटलं होतं.
स्थगितीचा अर्ज निकाली निघेपर्यंत विभागानं आपली कारवाई थांबवावी असं आवाहनही काँग्रेसनं केलं होतं. यानंतर दिल्ली उच्च न्यायालयानं काँग्रेसकडून सुमारे 105 कोटी रुपयांची थकबाकी वसूल करण्यासाठी जारी केलेल्या प्राप्तिकर नोटिसांना स्थगिती देण्यास नकार देणारा इन्कम टॅक्स अपील न्यायाधिकरणाचा निर्णय कायम ठेवला. तसेच न्यायालयानं congress पक्षाला त्यांच्या तक्रारींसह ITAT कडे नव्याने संपर्क साधण्याची मुभा दिली होती. मात्र आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसच्या अडचणी चांगल्याच वाढल्याचं चित्र निर्माण झालंय. या प्रकरणातील कारवाई अंतर्गत आता दिल्लीतील congress पक्षांच्या बँक खात्यातून प्राप्तिकर विभागानं यापूर्वीच 135 कोटी रुपये वसूल केलेत. प्राप्तिकर विभागानं कोर्टात सांगितल्याप्रमाणे 2018-19 साठी congress प्राप्तिकराची अट पूर्ण करू शकला नाही. याशिवाय 520 कोटी रुपये मूल्यांकनात समाविष्ट नाहीत. पैशांचे व्यवहार रोखीच्या माध्यमातून झाल्याचंही प्राप्तिकर विभागानं सादर केलेल्या पुराव्यातून स्पष्ट झालं होतं. यामध्ये मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांच्या निकटवर्तीयांचाही सहभाग असल्याचं, तसंच कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar आणि एका कंपनीसोबत congress पक्षाचे व्यवहार झाल्याचंही समोर आलं असून हे नियमांचं उल्लंघन करणारं असल्याचं प्राप्तिकर विभागाचं म्हणणं आहे. याच सर्व पुराव्यांचा दाखला देत आता प्राप्तिकर विभागानं काँग्रेसवर कारवाईचा बडगा उगारलाय. तरी ही कारवाई सूड भावनेतून सुरू असल्याचा आरोप आता काँग्रेसकडून करण्यात येतोय. या सगळ्या प्रकरणातील कारवाईविषयी तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For the People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.